हा नवीन नंबर कोणाचा आहे आणि त्याच्यावर मेसेज कोणाचा आला? कोण आहे रे बाबा तू आता?
Surprise!
दादा, मी तुमच्या घराच्या बाजूला तीन वर्षापासून राहत होतो आणि तुमच्या वाईफ सोबत माझं कनेक्शन होतं. मी तुमच्या वाईफचा तीन वर्ष खूप यूज केला.
What?
माझ्याच्याने काही चुकी झाली असेल तर मला माफ करा.
Surprise!
Oh my god.
खरं खरं सांग, तू या त्या बाजूच्या पोरासोबत काय चक्कर आहे?
अहो कोण मुलगा? मला काहीच माहीत नाही.
खोटी बोल.
अहो खरंच ना, मला काहीच नाही माहीत.
खोटी बोलू नको. हे बा, त्याचाच फोन आला. तुला आता सिद्ध करून दाखवतो मी. हॅलो, सॉरी दादा, मी चुकीनं वायफायच्या जागी वाईफ लिहिलं.
तू तो गया बेटे.